नमस्कार, मी प्रणिता बोरसे, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. सोलापुरात जिल्हा पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस ची धडाकेबाज सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते लोगोचं अनावरण झालेलं आहे. सोलापूर सोशल फाउंडेशन कडून तीर्थक्षेत्र पर्यटन सप्ताह राबवण्यात येतोय. मात्र ही सगळी संकल्पना ज्यांची आहे ते माजी पणन आणि वस्त्रोद्योग मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख हे सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहे. अ, सुभाषजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत. अ, पहिला प्रश्न असा की ही संकल्पना सुचली कशी?
पर्यटक यावेत आणि पर्यटक आणलं की मोठ्या प्रमाणात रोजगाराला खूप मोठी संधी आहे आणि म्हणून सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती हे औचित्य साधून हे पहिलं वर्ष आहे की आपण जागतिक पर्यटन दिन सप्ताह सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम सुरू करत आहोत. ग्रामदैवत आहे सिद्धरामेश्वर आहे, दक्षिण काशी आम्ही म्हणतो, पांडुरंग आहे तिथं, भिवू नको तुझ्या पाठीशी आहेत, स्वामी समर्थ आहेत, कुडल संगम आहे जिथे की नऊशे वर्षापूर्वीचा मराठी शिलालेख आहे आणि जिथं साडेतीन टनाचा एक लिंग आहे आणि त्या लिंगावरती तीनशे पासष्ट छोटे छोटे लिंग आहेत आणि विशेष म्हणजे एका लिंगावरती जर दूध टाकलं तर तीनशे पासष्ट लिंगावरती ते जात म्हणजे आणि संगमावरती आहे, दोन नद्याच्या संगमावरती असे अनेक ठिकाण आहे. आपल्यासारख्याच्या माध्यमातून अनेकाला विनंती करणार आहे, एक वेळेस सोलापूरला येऊन भेट द्या, काय तुम्हाला पाहायचंय ते पहा, मनसोक्त आनंद घेऊन आमच्या सोलापूरला सहकार्य करावं अशी विनंती करणार आहे.
काय वाटतं या आव्हानाला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळेल आणि सोलापूर जागतिक स्तरावरील एक चांगलं पर्यटन क्षेत्र ठरेल का?
हे पर्यटन जिल्हा हा देशभरात नावारूपाला सोलापूरकर नक्की आणतील आणि समर्थ देशवासियांचं म्हणजे समाधान होईल असं सोलापूरकर करतील असं मला खात्री आहे.
हा जो फ्लो आहे जो सोलापुरातून शहरात आहे त्यासाठी एक मोठी मदत होऊ शकते आणि स्थानिक रोजगार तरुणांना मिळू शकतो, त्यामुळे त्या दृष्टीनेही हा खूप मोठा महत्त्वाचं पाऊल म्हणता येईल. तुम्ही तरुणांना काय आवाहन कराल याच महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर?
मी सोलापुरातील तरुणांना गेल्या वर्ष दीड वर्षापासून सोलापुरातला तरुण सोलापुरात राहावा याच्यासाठी आटोकाट प्रयत्न करतोय.
सुदैवानं राज्य सरकारच्या जे व्याज परताव्याच्या योजना आहेत, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, ओबीसी महामंडळ असेल, महात्मा फुले पा महामंडळ असेल, बसवेश्वर महामंडळ असेल, अशी जी महामंडळ आहेत आणि याचबरोबर ह्याला पूरक पर्यटन विभागानं सुद्धा आता एक योजना काढलेली आहे पर्यटन विभागाची व्याज परताव्याची. ह्या सर्व याच्यामध्ये जवळपास पंधरा लाखापर्यंत कर्ज हे बारा टक्के व्याज शासन देत. आज मला सार्थ अभिमान आहे, सोलापूर जिल्ह्यातल्याला जवळपास अडीच हजार मुलांना दोनशे कोटीचं कर्ज वाटून आज हा जो बाहेर जाणारा वर्ग आहे तो थोपवण्यात मला यश आलेलं आहे.
अक्कलकोटचं पर्यटन, त्यासोबतच त्या धार्मिक स्थळाची महती आणखी संपूर्ण जगापर्यंत पोहोचावी यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत?
भाविक ज्यावेळेस अक्कलकोटला येतात, सोलापूरला येतात, पंढरपूरला येतात, ज्या ज्या ठिकाणी भाविक येतील त्यांच्या सोयी ज्या लाग अपेक्षित आहेत त्या सोयी करण्यासाठी सातत्यानं जेवढं काही सरकारचा प्रयत्न करता येईल सरकारकडनं घेतोय. लोकसहभागातून जास्तीत जास्त लोकचळवळ कशी उभा करता येईल ती लोकचळवळ उभा करायला लागलेलो आहे.
तर आपल्यासोबत होते माजी मंत्री तथा आमदार सुभाष देशमुख सर. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.